नमस्कार, BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. अंबरनाथ शहरातील झोपडपट्ट्यांचा विकासाच्या नावाखाली बिल्डरांची घुसखोरी खपवून घेतली जाणार नाही, रिपाई ज्येष्ठ नेते तथा कामगार नेते श्यामदादा गायकवाड यांचा इशारा. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. अंबरनाथ नगर परिषदेने अंबरनाथ शहरातील 24 झोपडपट्ट्यांचा पंतप्रधान आवास योजनेच्या नावाखाली गोरगरीब जनतेला बेघर करणारे आणि झोपडपट्ट्यांच्या विकासाच्या नावाखाली बिल्डरांची घुसखोरी खपवून घेतली जाणार नाही, असा इशारा ज्येष्ठ नेते कामगार नेते श्यामदादा गायकवाड यांनी दिला आहे. दिनांक 7 एप्रिल रोजी शहरातील 24 झोपडपट्ट्यातील रहिवाशांनी श्याम गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली अंबरनाथ नगर परिषदेच्या वर धडक मोर्चा काढून प्रशासनाला याचा जाब विचारला. या संदर्भात अधिक वृत्त पाहूया.
वस्त्यांना नोटीस काढलेली आहे. या झोपडपट्ट्या, या वस्त्या झोपडपट्ट्या म्हणून घोषित का करू नयेत आणि जर करायच्या नसतील तर तुम्ही हरकती घ्या, त्याची मुदत आपल्याला 30 दिवसांची दिलेली होती. आणि त्याचबरोबर या वस्त्यांच्या मध्ये प्रधानमंत्री आवास योजना लागू करायची नगरपालिकेची जी तयारी होती त्या बाबतीत त्यांच्या नोटिशीत त्यांनी शीर्षस्थानी वरतीच खुलासा केला होता. आमचं म्हणणं असं आहे की या ज्या 24 झोपडपट्टी सदृश ज्या वस्त्या आहेत त्या सगळ्या वस्त्यांची जी नोटीस निघालेली आहे, 24च्या 24 झोपडपट्ट्या या ज्या वस्त्या आहेत ह्या झोपडपट्टी म्हणून घोषित करायला आमची अजिबात हरकत नाही. पण त्याचबरोबर या 24 वस्त्यांच्या मध्ये एकाही वस्तीमध्ये प्रधानमंत्री आवास योजना लागू करायला मात्र आमचा विरोध आहे. दीर्घ लढाई आहे. अंबरनाथ शहरामध्ये जागा राहिलेली नाही. अंबरनाथ शहराच्या आजूबाजूला मोठमोठ्या बिल्डिंग होत आहेत, बिल्डर लोकांना जागा नाही. त्यामुळे महत्वाच्या ज्या झोपडपट्ट्या आहेत यांच्या जागा बळकावायचा प्लॅन या चोर लोकांचा चालू आहे. आपण आंदोलन सुरू केल्याच्या बरोबर काही भाडोत्री पत्रकारांना हाताशी घेऊन आपली बदनामी करायचा या लोकांनी जरी प्रयत्न केलेला असला तर आपली बाजू सत्याची आहे आणि विजय हा अंतिम आपलाच होणार आहे. दुसरी आपली महत्वाची गोष्ट आहे की जे जे बिल्डर आहेत ज्यांचे इरादे नेक नाहीत, ज्यांना झोपडपट्ट्यांच्या जागा बळकावायच्या आहेत, आमचं आंदोलन सुरू झाल्यापासून त्यांना पहिल्यांदा मिरची लागलेली आहे. शिवाय त्यांची सहमती असल्याशिवाय गृह प्रकल्पाची कुठलीही योजना अंबरनाथच्या 54 पैकी एकाही झोपडपट्टीत लागू करायची नाही, ही आपली भूमिका आहे.
अंबरनाथ शहरामधल्या ज्या 54 झोपडपट्ट्या आहेत तिथं काहीही विकास करायचा असेल तर तो झोपडपट्टीच्या लोकांना विचारल्याच्या शिवाय तो विकास आम्ही होऊ देणार नाही. तो विकास नसेल तर ते बिल्डर लोकांना त्या वस्त्यांच्या मध्ये घुसवण्याचं कारस्थान असेल. आम्ही बिल्डर लोकांना आमच्या वस्त्यांच्या मध्ये घुसून देणार नाही आणि एकाही झोपडीला हात लावून देणार नाही असं आमचं आव्हान आहे. तर हा इकडून तिकडून सारखा असतो आणि बिल्डरला तसे काही राजकीय तत्वज्ञान नसतं, तो फक्त आपलं स्वतःचं स्वार्थाचं बघत असतो. आता अंबरनाथमध्ये बिल्डर लोकांना जागा कमी पडते आहे आणि या सगळ्या झोपडपट्ट्या मोक्याच्या ठिकाणी आहेत अंबरनाथ शहराच्या, त्या झोपडपट्ट्यांच्या जागांवरती त्यांचं लक्ष आहे आणि त्या जागा कशा बळकवता येतील याची कारस्थानं ते करत राहणार आणि त्यांना कसं गाडत राहायचं ते काम आम्ही करतो.